मी ऑपरेशन केलेली बाई माझं एवढं ऑपरेशन पंधरा दिवसात मी तुमच्या मागे हे पण राजू पण लाहित मला परत ऍडमिट करावं होतं दवाखान्यात तरी मी नाही आमच्या मामाला निवडून आणायचंय मग तुम्ही बोला ना मामा तुम्ही आमदार तुम्हीच यात नाही बाकी जास्त संबंध आहेत मी त्यांच्या तिकिटा द्यायचा आमदारच तिकिटा देईन असा निर्णय पाहिजे मी नरेंद्र मोदी पर्यंत पोहोचीन की आज कस काय करता असं हे लक्षात ठेवा मामा जसं सगळे आमदार बोलतात तुम्ही बोलायचं ना कोणी बियन प्रवेश करीन त्यांना तिकीट असं थोडी चालतं मग पाच वर्ष आधी यायचं होतं त्यांनी आणि हे करायचं होतं बीजेपीचा प्रचार एकटीने कमळ आणलाय पक्षा प्रभाग एकला कमळ कुठे विसरले होते लोक एकटीने आणलं मी एकटी सांगा तुम्ही नंतर मी पाया जोडल्या एवढे प्रभागात कोण येत होतं प्रश्नाचं उत्तर देत तुम्ही हे मांडा ना की प्रभाग गेट मध्ये हे पळाल्यावर संगीता पाटील कमळ आणला तिथे प्रभा गेट आणि तिला तिकीट नाही तर विषय आहे मामा माझा राग ना काय होत तुम्हाला माझा तुमच्याबद्दल काहीच राग नाही मग तुमच्या हात येतो तो तुम्ही बोला जसं मी तुम तुम्हाला बोलते लोकांना फेस नाही करू शकत जर मला यांनी सांगितले जसं की हे लोक येणार आहे तेव्हाच त्यांनी डिक्लेअर करायचं होतं की बाकीच्यांनी माघार म्हणजे मी फॉर्म टाकला नसता मी तुम्हाला काय सांगितलं तुम्ही म्हणजे टाकून ठेवा मी काय बोलले टाकणार नाही मी इज्जत पाहिजे कारण आपल्याला नाही नाही मी कोणत्याच पक्षात जाणार आम्ही प्रचार कोणाचाच करणार नाही त्यांचा प्रचार करायचा आम्ही काम करायचे मग आम्ही कुठे जायचं पगार मी माझ्या नवऱ्याचा काही नाही दुसऱ्याला भाकरी खाऊ घालीन का माझ्या नवऱ्यालाच घालीन ना तसं पक्षाचं काम करते तर पक्षाने मला त्याला दुसऱ्याचा झेंडा झाला लाल चा का पक्षाने मला हे मला उत्तर पाहिजे आता मी आतापर्यंत बोलत नाही कोणी माझं नाव सांगितलं असेल किती बाई अशी तसे पण मी एक वचनी बाई मी काम करणारी बाई मी सगळ्यांची हसते आणि जास्त बोलते म्हणूनच माझा प्रचार आहे जेव्हा यांना प्रवेश झाला तर मला शंभर तर दीडशे लोक घरी ताई तुमचं काय काय मी सांगलं माझा मामा त्याच्यावर विश्वास खोट नाही मामा कोणीच नव्हतं तरी आठ वर्षापूर्वी आणि पहिले बी निवडणूकला तुम्ही विचारा कोणी मदत केलेली चारी नगर आणायला मी त्यांच्या घरी जाऊन बोलून आले ते हे तुम्ही घाणपणा केला म्हटलं